वसमत या ठिकाणी मोहम्मद अली चौक कारखाना रोड या ठिकाणी नूर कोल्ड्रिंक्स कॅम्पा ड्रिंक्स अधिकृत विक्रेताचे उद्घाटन वसमतचे लोकप्रिय आमदार राजू भैया नवघरे यांच्या हस्ते थाटात संपन्न झाले. या उद्घाटन समारोहाचे प्रमुख पाहुणे राजू भैया सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळूमामा ढोरे, छत्रपती जाधव शिंदे कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक शिंदे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष अमजद खान उर्फ नमो, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य शेख मोबीन, युवक शहराध्यक्ष मोहसिन जानेमिया, अल्पसंख्याक कोषाध्यक्ष नवीद अहमद, हाजी युसुफभाई, युनुस पठाण, मोहम्मद साजिद मुजाहिद उपस्थित होते. नूर कोल्ड्रिंक्सचे मालक शेख उबेद यांनी आमदार राजूभैया नवघरे यांच्यासह येणारे सर्व प्रमुख पाहुण्यांचे सत्कार करून आभार व्यक्त केले आहेत.
आज अ, वसमत अ, मोहम्मद अली चौक कारखाना रोड येथे नूर कोल्ड्रिंक्स या नावाने एक अधिकृत डिस्ट्रीब्युटरशिप रिलायन्सची कंपा, म्हणजे त्याच्यामध्ये जितके कोल्ड्रिंक्स आहे वेगवेगळे, ते आमचे अधिकृत विक्रेता शेख उबेद यांनी हे घेतलेली आहे. त्याचं आज उद्घाटन माननीय आमचे लोकप्रिय आमदार राजू भैया नवघरे यांच्या हस्ते झाले. मी वसमतच्या आणि हिंगोली जिल्ह्याच्या सर्वांना अशी विनंती करतो की आपण हे कोल्ड्रिंक वापरावा, कारण या वसमतमध्ये जे काही आता वेगवेगळे कोल्ड्रिंक येत आहे त्यामध्ये हा रिलायन्स कंपनीने त्यांनी घेतलेला हा कोल्ड्रिंक्स भारतात प्रसिद्ध आहे. तर आमदार राजू भैया नवघरे यांनी याचा आस्वाद घेऊन मोठ्या प्रमाणे लोकांना अशी विनंती केली आहे की बाबा आपण हा कोल्ड्रिंक वापरावा.
डिस्ट्रीब्यूटर, ये अच्छा माल है, कोल्ड ड्रिंक है, अच्छा है, कैंपा कोला रिलायंस का। वसमत के सभी दुकानदारों को बोलना चाहूँगा कि आओ एक बार विजिट दो, माल अच्छा है, कोल्ड ड्रिंक है, कम रेट में।
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.